लेखक म्हणून मी लिहिलं, आता मी याचं मार्केटिंग का करू, हा जो एक प्रकार आहे.
अजिबात नाही. मार्केटिंग काय करू म्हणजे म्हणजे काय मला काय कळत नाही. म्हणजे मी ॲक्च्युली एक खूप चांगलं उदाहरण आत्ता म्हणजे पपायरस नावाचं एक पुस्तक भाषांतरित केलं आहे आणि त्याच्यामध्ये प्राचीन काळातल्या पुस्तकं म्हणजे अलेक्झांडर आणि त्याच्या आधी सुमेर संस्कृतीपासून कसं इव्हॉल्ड होत गेलं लेखन आणि पुस्तकं, तर त्याच्यामध्ये अशी उदाहरणं आहेत की काहीतरी एक नावाचं, मला नाव नेमकं आठवत नाही, तो त्याच्या कवितांमधून लिहायचा माझी पुस्तकं. म्हणजे तेव्हा तर काय म्हणूया भुर्जपत्र होती, म्हणजे आत्ता पण पुस्तक तशी पुस्तकं पण नव्हती, गुंडाळ्या असायच्या. तर तो त्याच्यावर त्या कवितांमध्ये लिहायचा की माझी पुस्तकं कुठे मिळतील वाचकांना, अशा कविता लिहायचा. आणि मग त्या कोपऱ्यातल्या तिकडे एक बुक स्टोअर आहे, तिथे तुम्हाला जाऊन तिथे तुम्हाला मिळेल, असा तो मार्केटिंग करायचा म्हणजे आत्ताच्या भाषेत. तर तेव्हापासून हे आहे की माझं कुठे मिळेल किंवा मी हे लिहिलेलं आहे पहिल्यांदा, तर हे सांगायला काय लाजायचं काही कारण नाही आहे ना. तुम्ही लिहिलं कशाला मग, नाहीतर लिहायचं आणि ठेवून द्यायचं.
लेखकांचं खूप ग्लॅमरायझेशन होतं, पण ते ज्या प्रकारे त्यांचं मार्केटिंग करतात आणि म्हणजे आपल्या पुस्तकांमध्ये काही खूप काही कमी आहे असं आपल्याला अजिबातच वाटायला नको. म्हणजे आता काय करणे स्ट्रोक्स म्हणा, काय करणे, या सगळ्या गोष्टीमध्ये एक फिलॉसॉफी आहे, ती कथा कादंबरी आहे पण एक फिलॉसॉफी पण आहे. तर एवढं चांगलं आपण समजा गोष्टी निर्माण करतो आहे तर त्याचं मार्केटिंग करायला काही म्हणजे लाज वाटण्यासारखी तर काही अजिबातच गोष्ट.
तर मी सुरुवातीला हे पण कबूल करा, मला थोडंसं वाटायचं अरे आपण आपलं कसं हे करायचं, सांगायचं का नाही करायचं का, काय करायचं. पण हळूहळू माझ्या लक्षात आलं एकतर काळ बदललेला आहे. पूर्वीच्या काळी कदाचित असे लोक आहे, पण पूर्वीच्या काळी पण म्हणजे आपण मगाशी जे बोलत होतो की माडगुळकर असतील किंवा आणखीन विंदा असतील किंवा कवितांचे कार्यक्रम करणारे बरेच लोक होते, ते जायचे ना गावागावांमध्ये, कथाकथन करायचे, कविता म्हणून दाखवायचे, मग त्यातून त्यांचा काहीतरी कॉन्टॅक्ट होत असेल, वाचक त्यांच्याकडे येत असेल, मग त्यांची पुस्तकं वाचत असेल. हे जी घुसळण आहे ही घुसळण झालीच पाहिजे, जी सध्या मला असं वाटतं कमी झाली आहे. म्हणजे माध्यमं वाढली आहेत, माध्यमांमुळे ते होतं, पण ज्या प्रकारां ती जास्तीत जास्त झाली पाहिजे ना. म्हणजे तेव्हा वृत्तपत्र खूप जागा द्यायचे पुस्तकांना, आता किती जागा आहे, अगदी काही हातावर बोटांवर मोजण्यात की थोडीफार जागा पुस्तकांना असते. तर मला असं वाटतं की वेगळी स्पेस निर्माण झाली आहे, सोशल मीडियाची असेल, डिजिटल मीडियाची, ती तरी मग आपण एक्सप्लोअर केली पाहिजे, त्यातून लोकांपर्यंत आपल्याला पोचता येऊ शकते आणि गेलंच पाहिजे. म्हणजे.